2026मधल्या पहिल्या दिवसाचा हा व्हिडिओ बरं का. आणि आमचा देवारा मोकळा, कारण की आज घालायची होती देवांना आंघोळ, कारण की नवीन वर्षाची सुरुवात म्हणलं देव पूजेपासूनच करू, म्हणजे वर्ष आपलं चांगलं जाईल. मग काय, देवांना मी स्वतः आंघोळ केली, देवांना आंघोळ घातली, सगळी ताटं तांब्या वगैरे पितांबरीनं घासली, छान अशी देवपूजा करून घेतली. देवपूजा करून म्हणलं नाश्ता बनवायचा आहे, खडूसला म्हणलं खालनं जाऊन मॅगी आणा. जाताना त्यांना म्हणलं सियाला पण न्या, कारण की मला स्वयंपाक उरकायचा. मग ते पर्यंत स्वयंपाक उरकला, ते आले की पटकन नाश्ता बनवून घेतला. नाश्ता करून घेऊन मग लाडूला आंघोळ घालून छान अशी तयार केली. आणि तिला एवढी टिकल्यांची आवड आहे की बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. टिकली लावताना पडली, तीच टिकली परत उचलून तिनं लावली आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा काय वेगळाच होता. एवढी तिला टिकली आवडते, चोरून चोरून माझ्या टिकल्या लावते. त्यानंतर छान आवडले तर म्हणे माझा फोटो काढ, म्हणून इथं घोडा घेऊन पोज देत होती. छान छान असे तिचे काय 2-4 फोटो काढले. त्यानंतर आम्ही पण आवरून मग निघालो दवाखान्यात जायला. तिथनं मग आम्ही मंदिरात जाणार होतो. मला नवीन वर्षाची सुरुवात देवदर्शनापासनं करू म्हणूनच, बाकी काय नाही. त्यानंतर मग आम्ही निघालो तर लाडूच्या अशा काही रस्त्यानं जाताना गप्पा चालू होत्या, त्याच ऐकत आम्ही पोचलो, पण चालतच गेलेलो कारण की दवाखाना जवळच होता आणि त्यात लाडूसोबत असली की मग काय विषयच नाही, गप्पा मारत आम्ही गेलो तिचं ऐकत. OPDमध्ये कोण नव्हता, त्यामुळं डायरेक्टच गेले खडूस. रिपोर्ट दाखवले, सगळे नॉर्मल होते. म्हणलं चला आता चिंता मिटली. मग काय मंदिरात गेलो. आज गुरुवार, त्यात नवीन वर्षाची सुरुवात म्हटल्यावर दत्तांच्याच मंदिरात गेलेलो. छान असं दर्शन घेतलं, लाडूला दर्शन घ्यायला लावलं. लाडूनं तर डायरेक्ट तिथला प्रसादच उचलला आणि खाल्ला. छान अशी तिथं दत्तांची मूर्ती होती बघा ना की, आणि तिथं जाऊन एवढं प्रसन्न वाटलं ना, खूप छान वाटलं. त्यानंतर इकडं बघा येताना खडूसनं दोघींना घेतलेलं, म्हणे माझ्या जबाबदार आहेत, मीच घेतो, म्हणलं घ्या. त्यानंतर मग मला खूप दिवस झाले इडलीचं भांडं घ्यायचं होतं म्हणून एका ठिकाणी आलो. तिथं बघितलं, तिथं काय बजेटमध्ये बसलं नाही. त्यांनी दाखवलं खरं, खूप महाग सांगत होत्या, म्हणून दुसरीकडं गेलं. दुसरीकडं पण त्यांनी तेवढीच किंमत रेट सांगितली. एवढं काय मला खास वाटले नाही, म्हणलं चला नंतर घ्यायला येईल. मग पुढं येताच आहे ना, हा ड्रेस मला एवढा आवडला ना की मी दुकानातच शिरले आणि त्यांना म्हणलं मला अजून त्यात कलर दाखवा. त्यांच्याकडं कलर काय अवेलेबल नव्हते. आणि या सियाचं बघा काय चालू आहे, म्हणजे जिथं जाईल तिथं हे वड ते वड आता सध्याला तिचं चालू आहे. मग त्यांनी इथं व्हरायटीज दाखवायला घेतल्या की हे पण व्हरायटीज तुम्ही ह्यातले पण बघा, तो आवडला तर तो पण घ्या आणि ह्यातला आवडला तर ह्यातलं घ्या. मग हा तर मला खूप आवडलेला होता, म्हणजे कलर, त्याच्यावरची डिझाईन आणि हा सुद्धा बरं का, पण दोन्ही पण एकच कलरचे असल्यामुळं म्हणलं नको. त्यानंतर हा सुद्धा छानच होता, पण तो व्हाईट कलरचा मला एवढा आवडलेला की मी त्यांना स्टॅच्यूवरचा तो काढायला लावला.
कारण की तो एकच पीस राहिलेला होता त्यांच्यापाशी. मग काय ते म्हणले इथंच चेंज करून बघा. मग चेंज केला तर इतका छान वाटत होता ना. मग खडूस पण म्हणले हाच छान आहे, तो हाच घे. त्यानंतर मग दुसरा पण त्यांनी टॉप दाखवलेला होता, हा वन पीस. मग हा पण चेंज करून बघितला, हा पण छान वाटत होता. मग म्हणलं आज खडूसच्या खिशाला आज कात्री लागणार आहे, कारण की दोन्ही पण टॉप आवडले मला एवढे ना की मग मी दोन्ही पण घेतले. मग खडूस काय बोलले नाहीत, म्हणले असू दे घे, कधी मागत नाहीस माझ्याकडनं, आज हट्टानं मागितलंस तर चल घे म्हणले. मग काय घेतले दोन टॉप, बिल केलं आणि निघालो. मग लाडू बघा आमचे रस्त्यानं कशी चालती, दोन्ही हात मागे डुलू टुलू टुलू <laughs> चालत होती. त्यानंतर घरी येताना समोसे आणलेले, खूप भूक लागलेली. मग डायरेक्ट आम्ही जेवायलाच घेतलं. पहिला तर समोसा घेतला आणि लाडूनं बघा पटकन पहिला समोसा तिच्या वाटणीचा उचलला आणि तिच्यासाठी एक्स्ट्राचा पाव घेतो आम्ही नेहमी, कारण की तिला पाव खूप आवडतो. मग एक घास पावाचा आणि एक घास समोशाचा खायचा चाललेला इथं तिचा, <clears throat> म्हणजे एवढा तिला पाव आवडतो. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे करून गॅलरीत बसलो आणि इथं बापलेकीचा मस्ती चालू होती. रोज काय खडूस शियाबरं नसतात खेळायला, म्हणून मग इथं तिच्याबरोबर टाईम स्पेंड करायचं चालू होतं. आणि बाई गेलेल्या तीर्थक्षेत्राला, त्या बाई देवदर्शनाला गेले तेव्हा त्यांना मी सांगितलेलं मला दत्तांची आणि लक्ष्मीची मूर्ती हवी, तेवढी नक्की घेऊन या. मग त्या आठवणीनं इथं पंचधातूच्या मूर्त्या घेऊन आलेल्या. आणि आज न्यू इयर म्हटल्यावर मला काहीतरी सेलिब्रेट करू. गुरुवार असल्यामुळं काही नॉनव्हेज नव्हतं. मस्त असा मटर पुलाव बनवला, पावभाजी बनवली. त्यानंतर ना मग जेवण वगैरे करून खडूसला म्हणलं मला मदत करा आज खिमटी बनवायला. मग इथं खिमटी बनवायचं काम खडूसला दिलेलं आणि मी सियाला खिमटी चारायला घेतलेलं. तिची खिमटी चारून होईस्तोपर्यंत खडूसनं छान अशी इथं खिमटी मिक्सरला बारीक करून घेतलेली. म्हणले मी तुझी मदत केली तर तू माझी मदत कर, मालिश करून घेतली. त्यानंतर म्हणलं माझी पण तुम्ही मालिश करून द्या. मग त्यांनी इथं माझी मालिश करून दिली. चलो बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.